आपण येथे पांढरे मोती व छोटे गोल्डन मणी घेतलेले आहेत. पांढरे मणी आणि गोल्डन मणी व या दोन प्रकारच्या तारा घेतलेल्या आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान अशी बांगडी बनवणार आहोत. 0.5 अशी आपण ही तार घेतलेली आहे. दोन्ही तारा आपण गोल्डन कलरच्याच घेतलेल्या आहेत. हे पहा, हे 6 mmचे मणी आहेत, हेच आपण येथे वापरणार आहोत. तुम्ही तुमच्या साडीला किंवा ड्रेसला मॅचिंग असे मणी वापरू शकता. आणि हे मणी आपण गोल्डन तारेमध्ये ओवून घेतलेले आहेत. हे आपण बांगडीच्या मापापेक्षा थोडे जास्त ओवून घेतलेले आहेत. तार थोडी जास्त घेतलेली आहे. ही पहा, ही अशी बांगडी आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असा आज गोट तयार करणार आहोत, मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, अशाच खूप सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. हे पहा, आपण आता या तारेमध्ये पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व जे पातळ तार आहे त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे गोल्डन मणी ओवून घेतलेले आहेत. आता हे आपण बरोबर मधोमध असे पांढरे मोती पहिल्यांदा बांगडीला पकडच्या मदतीने व्यवस्थित असे बसवून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडे मोती कमी पडत आहेत, त्यामुळे आपण पुन्हा एकदा मोती यामध्ये ओवून घेणार आहोत. हे पहा, आणि आपण पकडच्या मदतीने ही बांगडी व्यवस्थित अशी तार बांगडीला व्यवस्थित फिरवून घ्यायची व एक्स्ट्राची तार आहे ती कट करून घ्यायची आणि जी तारेचं टोक निघालेलं आहे ते आपण व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्या साडीला किंवा ड्रेसमध्ये गुंतणार नाही. आणि आपण दोन जे गोल्डन मणी पातळ तारेमध्ये ओवलेले आहेत ते गोल्डन मणी आपण साईडला ओवून घ्यायचे आहेत. पकडच्या मदतीने साईडला व्यवस्थित असे बसवून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला जागा आहे पहा. तुम्हाला जर व्यवस्थित जागा होत नसेल तर तुम्ही हे जे मी पांढरे मोती वापरलेत हे छोटे वापरले तरीही चालणार आहे. हे पहा, हे आपण असे दोन्ही तारा एकत्र घेऊन पकडच्या मदतीने व्यवस्थित अशा बसवून घ्यायचे आहेत. आपण अशीच बांगडी दोन्ही साईडनी ही गोल्डन मण्यांची बसवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या बांगडीला खूप छान अशी दिसते आपली बांगडी. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता मी ही अशी खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार केलेली आहे. आपण अशा बांगड्या विकत आणत असतो हिरव्या बांगड्यांमध्ये घालण्यासाठी. हे पहा, हातात घातल्यावर अशी खूप छान अशी बांगडी आपली दिसत आहे. दोन्ही साईडला आपण दोन अशा नाजूक मणी गोल्डन कलरचे ओवलेले आहेत.
तुम्ही अशी मोत्याची बांगडी घरच्या घरी तयार करू शकता व मोत्याचे नवनवीन दागिने पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सपोर्ट करा. व आजची ही मोत्याची बांगडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप असे धन्यवाद. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे दागिने तयार करून दाखवलेले आहेत व सिल्क थ्रेड वापरूनसुद्धा मोत्याच्या खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार केलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.